मित्रांनो, माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज निघालोय आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेरायाचे दर्शन करण्यासाठी जेजुरीला मी निघालो आहे. बघूयात पुढे दर्शन होते का नाही काय नाही, पुढे मी सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक पायरीला एक दिवा लावले,
प्रत्येक पायरीला लाईट जायचं.
प्रत्येक पायरीला दिवा लावतात, प्रत्येक पायरीला एक दिवा लावत चाललेत मित्रांनो वरती. मित्रांनो मी आता आहे कडे पठारावरती आणि समोर आहे नवीन जेजुरी इथे आहे. मित्रांनो निम्म्या रस्त्यामध्ये आम्ही पोहोचलोय. हे बघा मंदिर तिथं वरती आहे. हा निम्मा रस्ता आहे. इकडनं त्या जेजुरीवरनं जुने नवीन जेजुरीवरनं इकडनं येता येत आहे आणि हा सरळ रस्ता आहे. खूप छान वाटतंय मंदिरावरती येऊन.
देव घोड्यावर स्वार झाला बाई चंदनपुरी गेला.
मित्रांनो मंदिरापाशी पोहोचलोय. कडे पठारी तेवढी काय गर्दी दिसेना मित्रांनो. गर्दी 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 तेवढ्यापैकी आहे गर्दी. मित्रांनो आज आतमध्ये जाऊन दर्शन घेणार. आज पूर्ण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहे. लागतोय आता लाईनीला. तुला भीती वाटते का? येळकोट येळकोट सदानंदाचा. मध्ये व्हिडिओ शूट अलाउड नाहीये. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आज एवढी गर्दी असून पण दर्शन झालेलं आहे. पंचलिंग महादेव मंदिर आहे मित्रांनो. हे मंदिराच्या जस्ट पाठीमागच्या साईडलाच हा मंदिर आहे.
सगळ्यांनी समोरून पाया पडा, इकडे सगळ्यांनी. गर्दी होईल असं काही करू नका, सहकार्य आजचा दिवस. ए शिवलिंग नको टेकू लोक.
मित्रांनो एवढ्या गर्दीमध्ये पण खूप छान दर्शन झालेलं आहे आमचा. आज खूप गर्दी आहे मंदिराला, तेवढ्या गर्दीमध्ये पण आमचा एक अर्धा तास लागला आम्हाला दर्शनाला. खूप छान असं दर्शन झालेलं आहे आमचं. व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.